श्रावण महिना हा भगवान शंकराच्या उपासनेचा महिना मानला जातो. त्यामुळे जे लोक श्रावण महिना भक्तिभावाने पाळतात ते या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शंकराची आराधना करून उपवास करतात. या महिन्यात येणाऱ्या पाच सोमवारी शंकराची यथायोग्य पूजा करून दिवसभर शक्य असेल तर उपवास करावा. यंदाचा निज श्रावण म्हणजे मूळ श्रावण हा उद्या पाच ऑगस्टपासून सुरू होत आहे. पहिला श्रावणी सोमवार पाच ऑगस्टला आहे. या दिवशी शंकराला तांदळाची शिवामूठ व्हायची. त्यानंतरचा सोमवार बारा ऑगस्टला आहे. बारा ऑगस्टच्या दिवशी शंकराला तिळाची शिवामूठ व्हायची. त्यानंतरचा सोमवार एकोणीस ऑगस्टला आहे. एकोणीस ऑगस्ट या दिवशी शंकराला मुगाची शिवामूठ व्हायची. त्यानंतर सव्वीस तारखेला सोमवार आहे. त्या सव्वीस तारखेच्या सोमवारी शंकराला जवसाची शिवामूठ व्हायची. आणि शेवटचा जो पाचवा सोमवार आहे तो दोन सप्टेंबर रोजी आहे. या दिवशी अमावस्या असली तरी त्या दिवशी श्रावणी सोमवार करायचा आणि त्या दिवशी शंकराला सातूची शिवामूठ व्हायची. या पाचही दिवशी उपवास करायचा व शिवपूजनही करायचे. बोला हर हर महादेव.